हॅलो, नमस्कार मंडळी. तर आम्ही एकदा ना नरसोबाच्या वाडीला गेलो होतो आणि तिथं ना प्रसाद खायला भेटला आणि त्या प्रसादामध्ये मस्त असा वरणभात होता. तो खाल्ल्यानंतर ना मला नेहमी असं वाटायचं की असा वरणभात मला आला पाहिजे बनवायला. आणि तो भातसुद्धा इतका छान मऊ होता ना, इंद्रायणी भात होता आणि इतकं दाटसर वरण होतं की किती खाऊन किती नको असं झालं होतं. तर ते मी एक दोन वेळा ट्राय केलं आणि त्याच्यानंतर मला तसं वरण जमायला लागलं. तेव्हापासून ना मी एक दोन दिवस आड करून ना वरणभात हा माझा असतोच असतो आणि मला खूप आवडतो वरणभात. तर आज मी तुम्हाला त्या वरणभाताची रेसिपी सांगणार आहे. तर इथं आपण इंद्रायणीचा भात आधी लावून घेतलेला आहे बघा. इंद्रायणी भातासोबत ना मस्त वरण केलं ना, एकदम छान मऊ भात असतो आणि हे दाटसर वरण म्हणजे अफलातून लागतं. तुम्हाला सुद्धा असा वरणभात आवडतो का हो? आवडत असेल तर कमेंटमध्ये वरणभात लिहायला विसरू नका. कारण बघा, वरणभात म्हणजे माझा तर जीव आहे. मी एक दिवस आड करून वरणभात बनवतेच बनवते. आता या डाळीसाठी आपण काय केलं आहे बघा, तुरीची डाळ थोडी घातली 4 चमचे आणि अर्धी वाटी इथं मुगाची डाळ घातली. वाटी छोटी आपली जी आमटी घ्यायची असते ना तेवढी आहे. आणि 2 वेळा मी चांगली डाळ धुवून घेतली आणि 2 वेळा धुतल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे ग्लासभर पाणी घातले. नंतर थोडी हळद आणि हिंग घालून घ्यायचं आहे. हिंगामुळे छान अशी ना टेस्ट लागते. आणि यामध्ये आपण एक छोटा टोमॅटोसुद्धा घालून घ्यायचा आहे. मी शिजवतानाच म्हणजे डाळ शिजवतानाच टोमॅटो मिरची वगैरे घालून घेते. म्हणजे काय होतं, हे टोमॅटो मिरची डाळीत वर तरंगत नाहीत, डाळीमध्ये एकजीव होऊन जातात. त्यामुळे ना मी शिजवतानाच घालून घेते. एक छोटा टोमॅटो घालायचा आहे आपण बारीक चिरून, त्यानंतर मिरची घालायची, हाताने तोडून घालायची. जेव्हा आपण डाळ घोटणार तेव्हा त्याच्यामध्ये काय होतं, हे एकदम बारीक होऊन जातं आणि वरून तरंगायला नको म्हणून मी याच्यामध्ये घालून घेते. तर मस्तपैकी बघा 3 शिट्ट्या करून घ्यायचं, म्हणजे छान असा भात पण शिजतोय आणि डाळसुद्धा आपली हवी तशी शिजते. 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपण याच्या. आणि त्यानंतर मस्त अशी डाळ बघा आपली शिजली आहे. गरम गरम आहे तोपर्यंतच हिला आपण घोटून घेऊया. आणि बघा किती दाटसर झालेली आहे. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि जेवढी आपल्याला पातळ हवी आहे तेवढी डाळ आपण करून घ्यायची आहे पातळ. थोडं थोडं पाणी घालून करा. गरम गरम आहे डाळ तोपर्यंतच घोटून घ्यायची. गार झाली ना डाळ की अशी दाटसर ती होत नाहीत, त्यामुळे नेहमी गरम गरम डाळ आहे तोपर्यंतच तिला घोटून घेत जावा.
मस्तपैकी डाळ घोटून घेतली बघा आणि आता आपण फोडणी करून घ्यायची आहे. तर यासाठी मी इथं छोटी कढई घेतले, कढईमध्ये तेल घालून घेतले आणि ना पहिल्यांदा मोहरीची फोडणी करणार आहे. मोहरी चांगली तडतडली की मग जिरं घालायचं आणि त्यानंतर मग थोडीशी हळद घातली आणि आपण जी डाळ घेतली होती ना ती घालायची. थोडंसं कढीपत्ता पण घाला आधी आणि त्यानंतर डाळ जी बारीक करून घेतली आपण, पातळ करून घेतली ती घालायची आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून तुम्हाला जेवढी दाटसर हवे त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करा. मीठ घालायचं चवीनुसार आणि मस्त अशी फोडणी करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघा हिला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. 5 मिनटं चांगली तिला उकळू द्यायची आणि मस्त असं बघा आपलं वरण तयार झालं आहे की नाही, एकदम दाटसर आपल्याला हवं तसं एकसारखं वरण आहे.
अशा पद्धतीने एकदा वरण बनवून
तुम्ही सुद्धा अशा बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल आणि घरच्यांना सुद्धा खूप आवडेल तुमच्या, कारण इतकं सुंदर आणि टेस्टी बनतंय ना की तुम्ही एकदा बनवलं ना नेहमी अशा पद्धतीचंच वरण बनवाल. मस्त असं आपलं वरण तयार झाले. याच्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकूया आणि मस्तपैकी आपलं वरण तयार झाले. मऊ मऊ भातासोबत हे वरण एक नंबरच लागते. बाकी भाकरी चपातीची तर काही गरजच नाही आहे. आणि याच्यासोबत जर लोणचं, एखादी भाजी, पापड किंवा वडी जर तळलेली असेल ना तर मग विचारूच नका. वरण भात ही एक अशी जोडी आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीची असते. तुम्हीसुद्धा आवडीने खात असाल ना वरण भात, मग हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे, वरण भात लवरसाठी. आता या वरण भातावर वरून अशी जर तुपाची एक धार जर सोडली ना तर मग काही विचारूच नका, एक नंबरच कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला सुद्धा माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा बरं का. आणि तुम्हाला माझा वरण भात कसा वाटला मला एकदा कमेंट करून सांगा.